2025मध्ये येणारी ही जयंती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती आहे. त्यामुळं या जयंतीला फार महत्त्व आलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावरील महत्त्वाची आणि अपरिचित तसेच संदर्भासहित अनेक ऐतिहासिक माहिती आपण अनेक नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सर्वांच्या समोर आणणार आहोत. त्याच या व्हिडिओमध्ये आपण असं पाहणार आहोत की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या तत्कालीन किंवा समकालीन जे काही कवी होते किंवा होळकरांच्या पदरी जे काही कवी होते त्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांबद्दल काय म्हणलं, तर ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्याच पदरी असलेला शाहीर प्रभाकर कृत हा एक फार मोठा कवी त्या काळी होऊन गेला. तो कवी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं जे काही कार्य आपल्या डोळ्यांनी पाहिलं आणि ते त्याच्या ग्रंथामध्ये त्यांनी नमूद केलं. तर शाहीर प्रभाकर असं म्हणतो की कधी कोटी लिंगे करवावी, कधी वधूवरे मिरवावी, अर्भका दूध पुरवावी चाल पाहिली, पर्वणी पाहून दान देतीस गाई, जपमाळ अखंड हाती वर्णुकाई, जेथे ज्योतिर्लिंग तेथे तीर्थ महाक्षेत्रे घातली, जेथे नेहमी अन्नछत्रे, वर्णिते किती गातात संत ते गाणी, वर्णती किती गातात संत ते गाणी, झाली देववंशे होळकरांची राणी. याच्यामध्ये शाहीर प्रभाकरांचं असं म्हणणं आहे की कितीतरी कोटी लिंगे त्यांनी केली, कितीतरी अर्भक म्हणजे लहान मुलांना ज्यांना दुधाची गरज आहे अशा लहान मुलांना दूध पुरवलं त्यांनी. हे सर्व करत असताना अखंड शिवाची जपमाळ ही कायम चालू ठेवली आणि अनेक ज्योतिर्लिंगे तीर्थक्षेत्रे.